dhananjay munde यांचं मंत्रिपद जाऊन बराच कालावधी लोटला. मात्र मुंडे यांना मंत्री म्हणून मिळालेला सातपुडा बंगला मात्र अजूनही त्यांनी सोडलेला नाहीये. सांगायचं म्हणजे मंत्रिपद सोडताच सरकारी बंगला सोडणं आवश्यक होतं, मात्र मुंबईत आपलं घर नाहीये असं धनंजय मुंडे यांच्याकडून वारंवार सांगण्यात येत होतं. मात्र आता गिरगाव चौपाटीजवळ वीरभवन येथील 22 मजली इमारतीमध्ये तब्बल 16 कोटींचा फ्लॅट धनंजय मुंडे यांच्या नावावर असल्याचं आता समोर येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी जे प्रतिज्ञापत्र दिलं होतं त्यामध्ये देखील या फ्लॅटचा उल्लेख केलेला होता. सांगायचं झाल्यास राजीनाम्यानंतरही सरकारी बंगला सोडला नाही तर त्या बदल्यात दंड आकारला जातो. तर मुंडे यांनी हा बंगला सोडला नसल्यानं नियमानुसार तब्बल 42 लाखांवर दंडाची रक्कम गेली आहे. मात्र या रकमेसंदर्भात देखील मुंडे यांना नोटीस पाठवली नसल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा मुंबईत असलेला गिरगाव चौपाटीमधील फ्लॅट हा अलिशान आहे. मुंडे यांनी त्यांच्या पत्नी आणि स्वतःच्या नावे या फ्लॅटची खरेदी 2023 मध्ये केली असल्याचं समोर येत आहे. आणि हा फ्लॅट 2151 चौरस फुटांचा असून त्यामध्ये 4 बेडरूम असल्याची माहिती आहे. तर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद रिक्त होताच मे महिन्यात भुजबळ यांना अन्न व औषध प्रशासन विभागाचं मंत्रिपद देण्यात आलं होतं. याबरोबर त्यांना मुंडे यांच्याकडे असलेला हा सरकारी बंगला देखील मिळणार होता. मात्र मुंडेंनी हा बंगला सोडला नसल्यानं chhagan bhujbal अजूनही गृहप्रवेशाच्या प्रतीक्षेत आहे. तर बंगला रिकामा करण्यासाठी मुंडेंना नोटीस देखील पाठवण्यात आली नसल्याचं आता समोर येत होतं. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या मुलीचं शिक्षण सुरू असल्यानं त्यांना लगेचच हा बंगला सोडणं शक्य नसल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. त्यामुळे बंगला सोडण्यासाठी मुदतवाढ मिळावी यासाठी मुंडे प्रयत्न करत असल्याची माहिती आता समोर येते. याआधी अनेक माजी मंत्र्यांना देखील अशी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे मुंडे यांना देखील तशी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. तर सरकारी बंगला खाली न केल्यास बंगल्याच्या प्रति चौरस फूट 200 रुपये असा दंड आकारला जातो. आणि धनंजय मुंडे राहत असलेल्या सातपुडा या बंगल्याचं क्षेत्रफळ हे तब्बल 4667 चौरस फूट आहे. त्यामुळे प्रति चौरस फूट 200 रुपये प्रमाणे दर महिन्याला त्यांना 9,33,000 रुपये दंड आकारला जातोय. तर सरकारनं chhagan bhujbal यांना धनंजय मुंडे यांचं खातं दिल्यानंतर 23 मे रोजी भुजबळांना सातपुडा बंगला दिला जावा असा अधिकृत आदेश सुद्धा काढला होता. त्यानुसार भुजबळांनी सातपुडा बंगल्यावर राहायला जाणं अपेक्षित होतं. परंतु या संदर्भात बोलताना भुजबळ म्हणाले की मी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर सामान्य प्रशासन विभागाने मला 15 दिवसांनी पत्र दिलं होतं की तुमच्यासाठी अमुक अमुक हे निवासस्थान देण्यात आलेलं आहे, याचा अर्थ तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं असं म्हटल्यानंतर एखादं घर खाली असेल तरच आपण तिथे राहायला जाऊ शकतो. तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय बाहेर काढणार असा सवाल भुजबळांनी उपस्थित केला होता. तसेच भुजबळ म्हणाले की धनंजय मुंडे हे आमचे सहकारी आहे. मी अजून मुंडे यांना या संदर्भात एका शब्दानेही बोललेलो नाहीये. बंगल्याबाबत मुख्यमंत्री व इतर मंडळी काय चर्चा करायची ती करतील आणि मग निर्णय घेतील.
तसेच अजितदादांनी सुद्धा मला याबद्दल विचारलं होतं की नवीन घरात गेलात की नाही, पण घर खाली झाल्यावर जाईल असं मी त्यांना सांगितल्याचं भुजबळ यांनी स्पष्ट म्हटलं होतं. याचबरोबर मुंडे आमचे पक्षातील सहकारी असल्यानं मी काय तक्रार करणार, मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेल की दुसरं एखादं छोटं मोठं घर असेल तर ते मला द्या, म्हणून मी यावर जास्त चर्चा करणार नाही असंही भुजबळ यांनी स्पष्ट म्हटलं. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, धनंजय मुंडे हा सरकारी बंगला का सोडत नसावे, कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.